सातारा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास अघाडीचे अधिकृत उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पूनम चौक येथे प्रचार वाहन पूजन माजी नगराध्यक्ष दत्तात्रय बावळेकर तसेच नंदकुमार घाडगे, सातारा जिल्हा शिवसेना संघटक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला. महाबळेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागात वाडा कुंभरोशी, हरोशी, जावली, दरे या ग्रामीण भागात घरोघरी जाऊन प्रचार दौरा करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय बावळेकर, ज्येष्ठ नेते प्रकाश पाटील, राजेश कुंभारदरे, सुभाष कारंडे, घनश्याम सपकाळ, नाना कदम, रमाकांत शिंदे, सुनील सपकाळ, फकीरभाई वलगे, उस्मानभाई, दीपक कदम, राजश्रीताई भिसे, शिल्पा ठक्कर, वसुधा बगाडे, श्रीकांत पाराठे, सचिन वागदरे, आशिष चोरगे, आकाश साळुंके, बाळू आखाडे, मनीष मोहिते, सुशांत पार्टे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
बटन दाबूया 3 नंबरचे, तुतारी फुटणाऱ्या.